नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काल तुमच्या पुनम ताईनं मस्तपैकी असं चणचणीत झणझणीत काय बनवलं होतं? सांडग. ती सांडग कसं बनल्यात मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आज काय तुमच्या पुनम ताईचा सकाळी एक व्हिडिओ आपला काल एकादशीच्या निमित्ताने जी बनवलेला होता तोच आपण टाकलाय आणि आमच्या बऱ्याच बहिणींना भावांना मन प्रसन्न होईल असा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ कसा वाटला भावा बहिणींना? तुम्ही ती म्हणजे तुम्हाला जी कसा वाटला ती तुम्ही कमेंटमध्ये सांगितलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि अजून एकदा तुमच्या पुनम ताईला सांगा की व्हिडिओ कसा वाटला, मन प्रसन्न करणारा व्हिडिओ होता. की म्हणजे काल एकादशीच्या निमित्ताने आपल्या नवीन घरात भजन भजन ठेवलेलं होतं आणि त्यांनी स्वतःहूनच ठेवलेलं होतं. तर चला मग बघू तुमच्या पुनम ताईने जी बनवलेलं सांडगं आहे तर ती कसं काय झाल्यात आहे. आता वाळवून चुळवून आणल्यात आहे मी घरात. ही बघा, ही आपलं सांडगं एवढं झाल्यात आहे. काल आपण जी डाळ आणली ही केलती ना ती हो का एवढं असं सांडगं झालेलं आहे इथं असं. आता हे आपल्याला भरून ठेवायचंय. हो का ही सांडगं लय चिंगूट काम असतंय भावा बहिणींना ह्याचं. काल ह्यो टाइम तर तुमच्या पुनम ताईला सांडगं घालण्यातच झाला होता. वाटून घाटून पाट्यावर केले तर आम्ही मिक्सर मध्ये बारीक केलं. तर सांडगं कसं झाल्यात नक्कीच कमेंट मध्ये मला सांगा. अजून आपलं उन्हाळी काम बरंच राहिलेलं आहे. आता सांडगं घातलंय, आता उद्या आपल्याला चिक काढायचा चिक. तर ही सांडगं आपण आता भरून ठेवणार आहे. तर कसं वाट ही बघा सांडगं आपलं मस्त पैकी. ही सांडगं किती किलो डाळीचं आहे तर माहित आहे का भावा बहिणींनो? ही सांडगं 3 किलो डाळीचं आहे तर 3 किलो आपल्या बघुल्यात ठेवल्या तुमच्या पुनम ताईनी. आमचं बघुल आहे, आम्ही काय बी करू, कालवण टाकू नाही तर भात शिजाय टाकू नाही तर सांडगं त्याच्यात ठेवू, आम्ही काय बी करू. आम्ही घेतलंय आपला फेमस डायलॉग आहे, आमचं बघुल आहे. तर हो काय एवढं सांडगं झालेलं आहे तर 3 किलो डाळीचं सांडगं आहे ही. तर ह्याची रेसिपी मी तुमच्या दाजींच्या आयडीवर टाकलेली आहे भावा बहिणीनं. तर नक्कीच बघा जर कोणाची इच्छा असेल तर, आणि बघा करून सांडगं कस काय तुमच्या पुनमताईंनी केल्यात ती. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे तर सांडगं. मी परत एकदा तुम्हाला दाखवते हो का सांडगं. आणि आता मी ही भरून ठेवणार आहे हो का ह्याच्यात. ही जी आहे ना आपला डबा, ह्या डब्यात आपण भरून ठेवणार आहे सांडगं. आता मला तर चिंता पडली होती उराकतंय का नाही, उराकतंय का नाही, पण उराकलं काल सांडगं.
गच असा डबा भरलाय सांडग्याचा, गच भरला डबा सांडग्याचा. हो का, सांडग्याने गच भरला डबा. 2-2.5 किलोचा डबा आहे ही. तुमच्या दाजींची सवारी निघाली कुठं तरी.
पाणी आणायचं, पाणी पाणी नाही,
पाणी पाणी नाही राहिलं पियाला.
पियाला पाणीच नाही राहिलं अजिबात, म्हणून चालली तयारी आता दोन तीन खेपा. दोन तीन खेपा कसं बऱ्याच खेपा पाणी आणावं लागेल तेव्हा मग. सकाळ सकाळ काय होतं की गर्दी राहते तिकडे हापशाव, नंबर लागत नाही पाण्याला. मग त्याच्या करता आपलं आताच पाणी दोन चार खेपा आणून ठेवलं ना पाणी, मग सकाळच्या पाणी उठलं की लवकर पटापटा पाणी असलं की सगळं आवरत आहे.
पाण्याशिवाय तर काम उरकत नाही.
हा, नाही तर बसावं लागतंय कवर बी तसंच. मग गावलं का? बरं झालं, बरं झालं सापडलं.
तर हो काही एवढा डबा भरून सांडग आपलं झालेलं आहे. तर उन्हाळी सांडग आता ह्याची मज्जा पावसाळ्यात कालवण खायची, तळून खायची येणार आहे बरं का भावा बहिणीनं. आणि तुमची पूनम ताई तर तुम्हाला दाखवणारच ह्याचं कालवण बनवल्यावर. ह्याचं वड्याचं कालवण, ह्याला वड बी म्हणतात आणि सांडगं पण म्हणतात. तर ह्याची कालवण खायची मजा वेगळीच असते आणि ही तळून खायची तर मजा अजून बी वेगळी असती. तुमच्या दाजींना विचारा.
पावसाळ्यात लय भारी वाटते तर सांडगं खायला, म्हणजे भाजून खायला, कालवण परत भाताबरोबर याचं कालवण लय भारी लागतं मस्तपैकी. आणि ह्या वेळेस काय केलं तुमच्या पूनमताईंनी भरपूर असं सांडगं बनवल्यात आपल्या ह्या उन्हाळ्यात.
हो का, एवढा डबा भरून बनवल्यात मी.
हा, आता तुमच्या तीन बाच्या पूनमताई दाजी, त्याच्यामुळं कसं.
मी नाही एवढा आवडीनं, मी कालवणच खात असती या.
हा
आणि ह्याची सुकी भाजी पण एकच नंबर होती, पातळ भाजी पण एकच नंबर होती आणि तळून खायला पण एकच नंबर असं लागत्या सांडग. तर बाकीचं जे उन्हाळी काम आहे ते आता आपलं उद्या आपला चिकाचं काम चालू होणार आहे, कुरडायाचा चिक. आणि राहिली बात आपल्याला अजून शेवया पण करायच्यात. तर शेवया काय अजून केल्या नाहीत. आज तुमच्या पूनमताईनं थोडासा आराम घेतला जीवाला, जीवाला आराम पण पाहिजे. नुसता संसार संसार परपंचा परपंचा करून स्वतःकडे लक्ष द्यायना तुमची पूनमताई. आणि तुमचं दाजी बी ही काय दाजीला तर हो का शिना आलाय, काय आलाय ती जर आला
जर आलाय जर हे
म्हणजे काम असा जर जास्त शिना आला ना, काय असं टेन्शन हे असलं ना की माणसाला होटावर असा जर जर उमाटतो,
दोन तीन दिवस, 2 दिवस झाला काय सुधारणाच, इतकं दुखत आहे वट. पण आता कसं आहे चाललंय तसंच
वडत कडत रडत पडत.
वडत कडत. हा,
तर भावा बहिणींना आता तुमचं दाजी जातील पाणी आणाय आणि तुमच्या पूनम ताई आज बेताचा काय व्हिडिओ आमच्या भावा बहिणींना आलेला नाही, तर मी नक्कीच संध्याकाळपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बेताचा जमलं तर सोडीन, तशी काय मी गॅरंटी देत नाही.
पाणी आणायचं आपल्याला दोन चार खेपा सकाळपासून.
आणि थोडासा जीवाला आराम पडल्यावर पण असं बरं वाटतं, कारण की आराम पण जीवनात महत्वाचा आहे. नुसतं काम काम आणि स्वतःकडे लक्ष नाही दिल्यावर माणसाची तब्येत पण बिघडत राहती. तर तशी तर तुमची पूनमताई एकदम ओके आहे, मस्त आहे. आता एवढं तेवढं तर दुखतच असतंय माणसाचं. वली माती आणि हजार गती माणसाच्या जन्माचा असं आहे. तर सांडगं कसं काय वाटलं नक्कीच तुमच्या पूनमताईला कमेंट मध्ये सांगा. आणि मी काय आता तुम्हाला जास्त म्हणजे सांगणार नाही, तुमच्या दाजीच्या आयडीवर ह्याच्या रेसिपीचा व्हिडिओ आलेला आहे तुमच्या दाजीच्या आयडीवर, हा नक्कीच बघा.
आलेला आहे तर नक्कीच बघा. चणचणीत झणझणीत असा व्हिडिओ आलेला आहे आपल्या आयडीवर.
हा तुमच्या पूनमताईंनी कशा पद्धतीनं जी सांडगं बनवल्यात ना त्या सांडग्याचा व्हिडिओ, ह्या सांडग्यांचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच अपलोड झालेला आहे, कालच झालेला आहे ती पण, ते तुम्ही बघा. आणि रेसिपी आवडली तर नक्की तुमच्या पूनमताईला कमेंट मध्ये सांगा. आता मला अजून बाकीची कामं काय काय येतं तर मी तुम्हाला सांगण्यापेक्षा मी करून दाखवण्यातच ही ठेवती, इंटरेस्ट ठेवती, कारण की सांगण्यापेक्षा माणसाने करून दाखवण्यात हिंमत ठेवावी असं असतंय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बोलण्यापेक्षा करून दाखवावं. उगाच काय ती सारखं सांगायचं मी ही करतीन मी ती करते, काय माणूस माणूस म्हणतं गरजल्याला कावा पडत नाही.
करायच्या आधीच गाजवायचं म्हणलं मग नाही जोत.
तशी माणसाची पण गंमत आहे, बोलून जी दाखवतो ना आपण ती कधी गोष्ट होत नाही. त्याच्यामुळं मी मस्त म्हणायची तुम्हाला लांडग लांडग सांडग लांडग म्हणजे मी सांडग्या आणि लांडग असं मी यमक जुळवून ते शब्द सांडग्या लांडग्याचा बोललेली. पण तुम्हाला सांगते बरं झालं ते डोक्यात घेतलं मग झालं, नाही तर का गणगणीने डोक्यात बी येत नव्हतं की आपल्याला उन्हाळी काय काम राहिलंय काय नाही. तर ऑलरेडी तुमच्या पूनमताईने एक काम तर फायनल केलेलं आहे, जी पहिल्या स्टार्टला करतात ती सगळ्यात पहिल्या स्टार्टला ही काम केलं जातं ना सांडग्याचं. त्याच्यानंतर मग बाकीचं कुरडाया पापड्या, आता बाकीचं तर मी काही करत नाही बरं का, तसल्या शाबूस तांदळाच्या पापड्या ती तसलं काय मी केलेलं नाही. चिप्स म्हणजे वेफर्स पण अजून केलेलं नाही तर, पण बघू आता पाऊस आलाय तोंडावर, तर पावसापर्यंत तुमची पूनमताई काय काय उन्हाळी कामाचं जी बनवणार ती तुम्हाला नक्कीच व्हिडिओ त्याच्या रेसिपीचा तुमच्या दाजींच्या आयडी किंवा माझ्या आयडीवर येत राहील, तर नक्कीच बघायला विसरू नका आपला पूनम तुपे चॅनल आणि संजय तुपे चॅनल. तुमच्या दाजींचा जी चॅनल आहे ती संजय तुपे नावाने आहे आणि तुमच्या पूनमताईचा जी चॅनल आहे ती पूनम तुपे नावाने आहे. तर पूनम ताईच्या जी चॅनलवर, तुमच्या पूनम ताईच्या जी चॅनलवर जी भाऊ बहीण नवीन असतील त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या दाजींच्या चॅनलवर बी जी नवीन असतील त्यांनी बी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक तर नक्की करा आणि व्हिडिओ नाही आवडल्यास डिसलाईक करा. तशी काय आपली कुणावर जोर जबरदस्ती नाही की तुम्ही आमचा व्हिडिओ आवडला नाही आणि तरी पण लाईक करा, असं नाही भावा बहिणींनो. तुमच्या मनाचा प्रश्न आला, तुम्हाला जर योग्य वाटला तर लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा. जोर जबरदस्तीनं कोणतंच नाही. जेवढं आपण स्वतः प्रेमाने कुठली गोष्ट निर्माण स्वतःची म्हणजे आमची तुम्हाला आवड असली तरच तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि जर आम्ही आवडतच नसलो तरी नाही बघितला तुम्ही व्हिडिओ तरी काहीच अडचण नाही, आपली काय कोणावर जोर जबरदस्ती नाही. आणि भावा बहिणींना तर तुमची पूनम ताई दररोज जे बी काय आपलं हाय ती तर तुम्हाला दाखवतच असती. आणि ज्या बी आमच्या भावा बहिणींना आवडतं ती आतुरतेनं व्हिडिओची वाट पण बघत असतात की तुमच्या पूनम ताईच्या दाजीच्या, त्याच्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. आणि चला मग आता आपला चणचणीत झणझणीत व्हिडिओ असाच फुरकीनं तुमच्याकडे अपलोड झालेला आहे, तर नक्कीच बघायला विसरू नका. तोपर्यंत आपल्या सांडग्याची मजा तुमच्या पूनम ताईला घेऊ द्या. सांडग तळून खायची, तुमच्या दाजीला पाण्याला लावून देती आणि सांडग तळून खाती.
तरी तुमची पूनम ताई दाजीसाठी ठेवणार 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 बरं जाऊ दे तू खा.
नाही ठेवणार, नाही ठेवणार, नाही ठेवणार. दाजींला जर आल्या तुमच्या कशाला उगाच हा तिखट फिकट लागल.
हा ती बरोबर आहे. लय दुखत आहे भावांना बहिणीनं. काय झालं, खाता येईना, काहीच करता येईना. आता आपलं 2 दिवस झालं लय त्रास चाललाय जबरदस्त, पण आपलं हळूहळू हळू नाही म्हणून आपलं जेवतोय. काय करणार मग आता. तरी बी जसं तुमच्या पूनमताईचं व्हिडिओ पाहता तसं दाजीचं बी सगळ्यांनी पाहत राहावा. तर चला मग आता दाजी निघाले पाण्याला, पाणी आणल्याशिवाय काय मार्ग नाही. ते शिवाय काय तुमच्या पूनमताईला हा येते
त्याच्यात आबाळ येतय, आबाळ येतय, पाऊस येण्याची पण शक्यता चालू आहे, म्हणजे पाऊस सुद्धा येऊ शकतोय असं म्हणजे वातावरण होतंय. तर पाऊस कुणा कुणाच्या गावाला आहे नक्कीच तुमच्या पूनम ताईला सांगा.
होतंय, हा बळ येते.
आणि जे बी भाऊ बहीण आपले व्हिडिओ बघतात त्यांनी कमेंट मध्ये तुमच्या गावांची नावं सांगा. आणि जर आपल्या तालुक्यातलं जर कोण व्हिडिओ बघत असलं तर कमेंट टाकायला पण विसरू नका भावा बहिणींनो, की मला बी कळल की तुमच्या पूनम ताईचं म्हणजे पूनम ताईचा चॅनल आपल्या तालुक्यात पण कोण कोण बघतंय, आपल्या गावातली सुद्धा लोक बघतात आणि आपल्या तालुक्यातली पण बघतात, त्यांना पण तुमच्या पूनम ताईबद्दल आदर आहे, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि आपला चॅनल तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट मध्ये सांगा. आपला चॅनल तर असा वायफट नाही, ही मी गॅरंटीने तुम्हाला सांगते. तुमची पूनम ताई जी आहे ना, ती गॅरंटीने सांगते. आपला चॅनल म्हणजे असं वायफाट ही लोकांना काहीतरी वेगळं वाईट वेगळं काय असं ही देत नाही. काय म्हणते तो त्याला?
संदेश, वाईट संदेश नाही.
वाईट संदेश देत नाही. हा, वाईट संदेश देत नाही. आता मला नाव येत नाही पटकीनं, कारण की मी काय म्हणतात, पटकुनी माझ्या ध्यानात नाव येत नाही. माझ्या डोक्यात गणगणी असते त्या कामाच्या. आता माझं ही काम झालं, आता दुसरं काम माझं कोणतं आहे ही डोक्यात आहे. तर तेवढ्यात मी वेळ काढून व्हिडिओ बनवून टाकण्याचा प्रयत्न करत असती. आणि ही बी आपले एक काम आहे. आमच्या बऱ्याच भावा बहिणींना माहिती आहे की ही युट्यूब ही बी आपले एक काम आहे, त्याच्यामुळं सांगायची काही गरज नाही. तर चला भावा बहिणींना, कसं वाटलं सांडग? सांडग नक्कीच कमेंट मध्ये सांगा. तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. तुमच्या दाजीला लावती इनोवावर.
आता बऱ्याच बहिणीने विचारलंय सांडगं म्हणजे काय असतंय, तर हा
सांडग म्हणजे लांडग नसते ताई, तर ती एक डाळीचं सांडग असते ताई. हो का, मी दावले ते तुम्हाला
मटकीची डाळ आणि हरभरा डाळ एकत्र केलेली असती.
परत एकदा दाखवते. हो का, डबा भर केलं ते. हो का, कसं काय येतं? अहो तळून तर एकच नंबर लागते तर एकच नंबर, नादच नाही करायचा. असलं ती सांडग आहे तर भारी.
म्हणजे ज्या बी बाबा बहिणींना माहित नसेल तर ते काय करा, दाजीचा चॅनल पहा संजय तुपे, त्याच्यावर तुम्हाला याची रेसिपी तुमच्या पूनमताईने कसं सांडगं तयार केले तर त्याचं तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. तर ज्या भावांनी बहिणीने आताच पूनमताईने सांगितलंय की जे नवीन बहीण भाऊ आहेत तुमच्या पूनमताईची जी चॅनल आहे ते पाहत आहेत, तर इकडं संजय तुपे ह्या नावाने दाजीचा चॅनल आहे, तर याला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. तर चला आता दाजी निघालाय पाण्याला, तर पाणी आणलं तरच मग तुमची पूनमताई
येडाबाई निघाली पाण्याला, घागर भरली पतीच्या नाण्याला.
मस्तपैकी बेत बनवेन. पाणी नाही त्याच्यामुळे तुमची पूनमताई थांबली. तर ही जाऊ का बाबा पाण्याला?
जावा जावा,
येतो लवकर पाणी घेऊन.
मग या ना इनोवावर जा.
हा इनोवावर जायचंय ना,
फॉर्च्युनर इनोवा तर माहीतच असेल आमच्या भावा बहिणींना. एक वर्ष झालं आपल्या चॅनलवर गाजती तुमच्या दाजींची फॉर्च्युनर, तुमच्या दाजींची इनोवा. हा, दोन आहे तर दोन, नाद नाही करायचा तुमच्या दाजींचा.
दोन आहेत आपल्याला गाड्या, दोन, एक फॉर्च्युनर आणि एक इनोवा. मग
फॉर्च्युनर आणि इनोवा. पण बरेच दिवस झालं तुमचं दाजी फॉर्च्युनर वर जात नाही, तर ती इनोवा इनोवा इनोवाच्या नादी लागले ताई तुमचं दाजी.
आता सध्याच्याला काय झालंय, नाही नाही इनोवाचं आता पाणी बी आणणं आपल्या बऱ्याच भाऊ बहीण दाजीचे चॅनल पाहतात आणि पूनमताईचे बी चॅनल पाहतात, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की इथं पाण्याची काय तारमळ आहे. दाजीला हापशाहूनच आपल्याला पाणी आणावं लागतं आणि फॉर्च्युनरवर पाणी आणायचं म्हणलं तर आपला रोड कसा आहे, चढाचा डायरेक्ट डोंगरावर चढल्यावानी.
आणि बऱ्याच बहिणींची अपेक्षा आहे की पूनम ताईंनी बाहेर असं मस्तपैकी निसर्ग वातावरणात जेवण बनवलेलं व्हिडिओ आमच्या भावा बहिणींना आवडतात.
हा,
तर भावा बहिणींना वाऱ्या कावदानामुळे काय मी व्हिडिओ बनवला नाही, पण आमच्या बहिणींची आणि भावांची इच्छा मी लवकर पूर्ण पण करीन की जी बाहेर स्वयंपाक बनवायची जी बघण्याचा तुमचा आनंद आहे ती तुम्हाला मी मिळवून देईन. आणि बाहेर जेवण तुम्हाला बाहेर जेवण केलेलं पण भरपूर आवडतं आमच्या भावा बहिणींना, तर तो पण आनंद तुम्हाला मिळवून देईन. आणि आता चला मग, तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू मग पुढच्या चणचणीत झणझणीत व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना
बाय बाय.
Bye bye. पुढच्या व्हिडिओ मध्ये नक्कीच भेटणार आहे, पण आपण असं नाही की बाय बाय केलं
आणि परत नाही आलो.
आणि परत नाही आलं, असं नाही. पुढचा व्हिडिओ चणचणीत झणझणीत खास तुमच्यासाठी. Bye bye.
ताट.